जमतंय का?
एकाच ठिकाण नको लावू.
गालाला लाव ना, गालाला.
गालाला पण लावायचा ना उमा. ए, कसली बॉटल भेटली तुला उमा? मला पुसा का गांधी चाललो मला थोडीफार.
आणि बा.
आमच्या ओमचा गल्ला आहे बघा, तो आता फोडतोय. तर किती पैसे निघतात बघू आपण त्याच्यात आता. बरेच पैसे, 200ची नोट पण तुझ्याकडे गल्ल्यात. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी बायकोने मस्त बनवले आलू के पराठे बघा. आणि ओम आमचा आता बरं वाटतंय ना उमा? उमा, बरं वाटतंय तुला आता? नाही का? नाही बरं नाही वाटत ते? अरे तुम्हाला किती बारीक करतो काय?
चाल प्यायला जीव नाही होते बिचारा.
चहा बी प्यायला जीवत नाही.
हा हा.
काय करणार बिचारा आता. काय रे उमा,
आजारी पडून गेला बिचारा.
आलूचा पराठा खातो का? हा, खाऊन घे. हा,
चाय पिऊन खातो.
चाय
पिऊन खातो.
चाय पिऊन तो आलूचा पराठा खाणार आहे. म्हणजे त्याचा आलूचा पराठा त्याचा तयार. तेजू, आलूचे पराठे झाले असतील तर आपल्या ओमला पण दे, आप्पाला पण दे, आईला पण दे आणि तू पण खा. तुझ्या पराठ्याची रेसिपी दाखवतो मी तुम्हाला. हिने बनवली बटाट्याची चटणी, म्हणजे बटाटे उकळून घेतले त्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवता त्या पद्धतीची चटणी. त्यानंतर तिने बनवले पिठाचे गोळे, पीठ जसं पुरण भरतात भरलं इथं. आणि एकावर एक दोन चपात्या अशा त्याच्यावर ठेवतायत. असे नाही ठेवत ग, त्यांना आहे ना असं गोळा करायचा आणि त्या गोळ्यामध्येच टाकायचं.
नाही, ते मोडतंय ना जास्त.
चल जाऊ दे, असे तर असे जसे भेटले तसे खायचे, पण मस्त बनवते. हां, तू पण खा का. किती किती होतील? 5-6 होतील ना?
हम्म.
चालेल मग. कोणाला देते?
तुम्ही घेऊन जा.
मला ते घेतला ना.
बाबांना घेऊन जा.
हां चालेल, ठीक आहे. चला मित्रांनो, आम्ही खातो आता आलूचे पराठे आज पहिल्यांदा. कुठं निघाले सकाळी सकाळी?
कामावर.
कामावर कुठं?
खडी पसरवायला.
आई शपथ, म्हणजे तुमचं रोज सकाळी उठलं की डायरेक्ट कामावर. एक नंबर काम आहे. म्हणजे रोडवरची का? आता मी करतो जेवण. आता वाजले 11:30 वाजता जेवण करतोय. 11:30 वाजले ना आई? ते बाय ओमा, तुला जेवायचं आहे? ओ, मला पण जेवायची इच्छा आहे. कालपासून त्याला बरं नाही आहे, त्यामुळे आता बरं वाटतंय ना.
ओय. हा.
आज बनवली बघा वड्याची भाजी, चपाती आहे आणि ठेसा आहे.
ठेसा.
तर जेवतो
जेवायला आणते.
आणतो तू. चला मग ओम पण जेवायला आणतोय माझ्या जोडीला, मी करतो जेवण. ए, कसली बॉटल भेटली तुला उमा? कुठून आणली ती?
वरती सापडली मम्मी.
आणि आता त्याच्यात काय टाकलंयस?
पाणी.
अरे ओली होईल ती, ओली होईल, नको तिच्या अंगावर. आई आई आईकडे आईकडे.
<laughs> नको रे ओम्या. हा काय आहे, बस झालं बेटा.
पाच.
तेजूच्या अंगावर उडव ना,
नाही, पण सापडू नाही.
मम्मीच्या अंगावर उडव, मम्मीच्या. हा मम्मीला मजा वाटते. अच्छा बस झालं, बस झालं, ओलवून जाईल. अरे माझ्या अंगावर काय उडवतो? मोबाईल खराब होईल ना बे.
तिच्यापासून आता
काय रोमा,
चष्मा मम्मीचा.
तरी ओला करून ठेवला आता.
मला पुसा का गांधी चाललो मला थोडीफार.
खाली वाक, खाली वाकून पुसून जायचं. अरे उलट उडाला दिशी दादा ना इकडून माझ्या पाया पडून मी पुस मन
हा पूस चांगला काम करत जा जरा, जा मम्मीला मदत करत जा.
कोणतरी उन्हाला असता पोरग्या उन्हाला
ओमने बघा कशी मदत करायला घेतली मम्मीला. जमतंय का पुसायला?
मुझे बनाना था लड़की.
येते का माझ्या बरोबर?
हा.
पण मी तुला घेऊन जाऊ शकत नाही कारण की तू आजारी आहेस आणि मी पण जात नाही. पाऊस किती चालू आहे बघितला का बाहेर? त्यामुळे कुठं जायचं? कुठंच नाही, घरीच राहायचं.
जाऊच नाही शकत तिथे आपण. माझ्याकडे पैसे होते पण तुम्ही नाही चालले तर देत नाही म्हणून.
जाऊ दे. काय म्हणतोस?
माझ्याकडे पैसे होते ना गल्ल्यात.
हा मग ते गल्ला तोडून जायचा तुझा, तुझा गल्ला तोडून जायचा, तुझा गल्ला फोडायचा असं तुझं म्हणणं आहे.
नाही, तो कशाने बनला माहिती?
मग कशाने?
तो ना त्या पत्राने बनला तो.
पत्राने बनवला आहे. जाऊ दे ना मग, राहू दे ना त्याला, चांगला आहे ना आपला गल्ला. किती भरला गल्ला? बरेच पैसे. 200ची नोट पण तुझ्याकडे गल्ल्यात. ये पापा 400 आहे. कोणाचे घेतले बाई?
सापडले.
कुठं का तेजू? गल्ल्यात तर लय पैसे इथं.
द्या ते.
गल्ल्यात पैसे बघ ना भाऊच्या किती. तर आमच्या ओमचा गल्ला आहे बघा, तो आता फोडतोय. किती पैसे निघतात बघू आपण त्याच्यात. आता लय भारी पैसे काढलेत भाऊ. तू कुठून घेतलेत ते 200 रुपये तुम्हाला सांग पहिले, कोणाचे घेतलेत?
आईच्या पिशवीतून.
आईच्या पिशवीतून घेतले ना. मग आईला सांगतो 2 मिनिटं थांब आता.
सांगा मला.
आई तुला मारणार नाही. वरबीजी इकडे आणि त्यानं त्या याच्यातले पैसे काढले 400 रुपये, 400 रुपये. त्यानंतर 20ची नोट, एक 10ची नोट त्याच्या गल्ल्यात टाकली त्यानं.
त्याला मार काय आला असेल ना, तिथून काढून गेला असेल.
नाही त्याच्याजवळ आहे पैसे, बोलतो मला सापडले बोलतो. आणि कुठे विचारलं तर आईच्या पिशवीतून घेतलंय.
Mecup आला तेजीचा. मग होईल
तेजूचा.
शिदे का?
हो शिदय.
चल ते. हा करा मग पटकन उठा.
पटापट कर मग.
माया बी कर मग पटकन.
चांगला लावा Mecup.
बस.
बाबाचं बी करून दे जो.
सगळ्यांचा करून दे Mecup.
सगळ्यांचं करा, आपण आज व्हिडिओ काढून घेऊ मला आपला बी.
हा बघू दे.
हम्म.
चांगलं दिसतंय का? तेजूचा Mecup करायला घेतलाय ओमने आज.
हो.
चांगला कर, चिकनी दिसली पाहिजे त्याची.
गोरी गोरी दिसायला पाहिजे मस्त. जमतंय का?
एकाच ठिकाणी नको लावू.
गालाला लाव ना गालाला.
गालाला पण लावायचा ना ओमा.
माय बी करणार आहे ना रे, मी बिना बसते ना.
ते बी करायचा बा Mecup.
माय बी करायचं आहे ना, ती बी गोरी गोरी दिसली पाहिजे ना.
आईचा पण करशील का रे ओमा?
हा मग. हा.
तेजूचा झाला का?
जरा तेजीचा आला थोडा राहिला, एकच गाल राहिला आता. वया बियाला.
एक नंबर.
डोळे ना.
डोळा बी लाव, डोळ्याला बी लाव मस्त.
अरे एवढं थोडं नको.
तिथून जाईल तर सर.
तुटून जाईल रे, हळूहळू घे ना भाऊ.
ये आता माझ्याकडे गर्दी आता.
झालं का बघू? थांब, गोरी झाली का बघू. थांब ओमा.
गोरी झाली पाहू.
त्या Mecup बघा किती भारी झाला आहे.
पाय पाय चारा किती झाला माय आता माय कर Mecup.
एक नंबर सुंदर दिसते डायरेक्ट.
चाल चाल म्हणते.
घ्या.
आता माय कर, आता माय Mecup माय चांगला कर मी काही एक तर गोरी दिसली पाहिजे हो.
चांगला करतो आईचा का? गोरी दिसायला पाहिजे आई. हा.
Mecup चं दुकानच टाकून घेऊ मला आपण.
हळू.
आईचा बरोबर करतोय.
एकाच याच्यावर नको करडू ना.
किती भारी Mecup चालू आहे ना आईचा.
हा, तिकडच्या गावात लाव.
लाव. असं नुसतं आत तर घ्यायचं रे, लगेच लागतं ते.
फेकून देतो म्हणे माझ्या गाड्या.
बाबाचा गाड्या विकून देतो का ओमा? बाबाचा कर ना मग Mecup.
बाबाचं कर रे Mecup, बाबा राहून गेला रे.
बाबाने नवीन गाड्या आणल्या तुझ्यासाठी.
आपला बाबा आहे रे.
त्या मॅडम आहेत श्वेता मॅडम, त्यांचा फॅन पण खराब झाला आहे आणि आमच्या घरातला पण फॅन खराब झाला आहे. तर मी फॅन घ्यायला चाललो आहे आता फॅनच्या दुकानावर. बघतो कसं काय फॅन भेटतो, चांगला आहे किंवा नाही. कारण की आमचे पाणी घरामध्ये गळतं ना, त्यामुळे आता म्हणजे गळतं म्हणजे या साईडला सगळ्यांचे घरं गळतात, त्यामुळे फॅन लवकर गळतात. त्यामुळे आता वरचाच फॅन घ्यायचा आहे मला. आता ते मॅडम कोणता घेते मला माहीत नाही, पण मला घ्यायचं आहे बजाजचा. तर बघू फॅन घ्यायला आता दुकानात, बघू त्यांना कोणकोणता फॅन दाखवतात ते. फॅन घेतले बघा मी क्रॉम्प्टनचे, आयशरचे आहेत दोघांचे.
नहीं, फॉरेस्ट में तो पंखा लगाने का कितना पैसा है? हाँ.
हा मित्रांनो, मी फॅन आणला आहे, परंतु फॅनवालाच बोलला की इलेक्ट्रिशियन पण तो घरीच पाठवणार आहे. त्यामुळे आमचा हा फॅनवरचा आहे ना, हा खराब झालेला आहे, पूर्णतः खराब झाला आहे, म्हणजे बंद झाला आहे. त्यामुळे आता नवीन फॅन बसवणार आम्ही. ओ मला गरम होता रात्री इथं.
या विकून टाकणार.
विकायचा कोणाला विकशील त्याला? पण
या त्या माणसाला देऊन देऊ.
घेणार नाही तो
तो दुकानवाला आहे.
दुकानदार, तो घेत नाही असे फॅन.
मग घेऊ आपण, फेकून देऊ. ते रिपेअरिंग करून घेतील.
इकून
हा.
नको नको. काय रे?
ते टेबल आपल्याला सांगलाय ना काकाचा.
कशाला?
टेबल तिथं कशाला ठेवता?
आणि जाऊ दे, राहू दे तो तिथं. आपल्याला काय करायचं आहे, त्या टेबलवर आपण काय करू, सोफा घेऊ, सोफ्यावर ठेवू वरती, मग तेव्हा बरोबर बसता येईल.
हा, या स्वतःच घेऊन ये.
नाही, ओम्याला चढवायचा वरती. ओम्या तू चढतो का वरती फॅन बसवायला?
हा,
नाही.
ओमला चढून चढून घेऊ ना.
हा, ओमला चढवायचा. चढ ओमा तूच. का रे,
तब्येत बरी नाही आहे.
तब्येत बरी नाही तुझी?
पडलं ना,
हा
नको रोज.
पडलं ना.
हा.
काय करसाल मग? कल्याणच होऊन जाईल मग. काय होईल मग?
वरतून खाली पडला तर मी.
अरे हा, सगळं कल्याण होऊन जाईल डायरेक्ट. नको मग, चढू नको वरती तू, इथंच बस, इथंच बस बुवा तू.
मुंबई नाही होणार पण कल्याणच होऊन जाईल. बंबई होईल का कल्याण होईल? बंबई होईल का कल्याण होईल? कल्याण.
आला बघ आमचा फॅनवाला. आता आता फॅन बसवून घेतो मी वरती. आला फॅन आहे ना, त्यात श्वेताताईचा आहे. पंखा लावून झालाय आता. हवा लागते काही? हा लागते ना भारी नवीन पंखा. ओमा नवीन पंखा बसवला आपला. ती मला भूक लागली होती तर बायकोने बघा मला काय बनवून दिलंय, ओळखा आणि मला कमेंटमध्ये सांगा हे काय म्हणून.
बोर्ड लावून पण नाही गेला.
कुठलं बोर्ड लावायचं होतं?
अरे ये आला.
लावून गेला तो बोर्ड.
हे काय?
ते लावलं, ते जुनं आहे, नवीन लावून गेला नाही का? तू काहीतरी बघतो आणि नंतर सांगतो काय घ्यायचंय मला सांग पहिले.
काय ते जास्त पाव आणू आणि जास्त रस आणू.
हा, पावभाजी घ्यायची ना मग पाव आणू.
पाव जास्त आणू आणि त्याचा
मित्रांनो, आम्ही चाललोय आता वसईला पावभाजी घ्यायला. ओमला आणि मला पावभाजी खायची, म्हणजे सगळ्यांनाच खायची आहे. तर स्वयंपाक झाला आहे घरात, परंतु ओमची इच्छा झाली पावभाजी खायची, कारण की त्या तोंडाला चव नाही आहे, त्यामुळे पावभाजी घ्यायला चाललोय स्पेशली ओमसाठी. तर चला, मागवली आहे ऑनलाईन पावभाजी, कारण गेलो होतो मी तर पाऊस जास्त होता आणि या टायमाला संध्याकाळी आम्हाला रिक्षाच भेटली नाही, त्यामुळे मी घरी रिटर्न आलो आणि ऑनलाईनच पावभाजी मागवून घेतली, कारण की एवढ्या लांब वेस्टला जाण्यापेक्षा म्हटलं इथंच येईल. तर ओम म्हणला चला पप्पा घरी, कारण की पाणी पण बारीक बारीक चालू होता. म्हटलं ओलं होण्यापेक्षा घरीच पावभाजी मागवून घेऊ, तर ऑनलाईन मागवली आहे.
आता पेट्रोल भरतोय तो.
बघा आता ओम बघतोय कुठपर्यंत आला.
पेट्रोल भरतोय.
पेट्रोल कायला भरेल तो?
मला उभा कशाला?
नाही, तो बघ निघाला, तो एव्हरशाईनमधून निघालाय. ओम त्याला चेक करतोय कुठपर्यंत आला काय. तर ओमला मेन पावभाजी खायची आहे. आलाय आमचं पार्सल आता, कारण की मी मागवली होती पावभाजी ओमसाठी. लय रात्री आलाय पंढरी शेठ. ते बसले बघा जेवायला. ओमची आणि माझी पावभाजी आली आहे. आली बघा पावभाजी आता. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं चेंज, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
धन्यवाद, धन्यवाद.
किती झालेत पैसे? ते घेऊन जा का फ्रीमध्ये पावभाजी फ्रीमध्ये देतो मला.
पैसे नाही, पैसे तर घ्यायला लागणार.
<laughs>